आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा पोळी भाकरीसोबत खाण्यासाठी मुळ्याचे २ प्रकार बनवतोय. तर पहिला प्रकार करण्यासाठी इथे मी 1 वाटी घट्ट व ताजं दही घेतलं आहे, 1 वाटी किसलेला मुळा. तर मुळ्याचं आधी मी साल काढून घेतलं आणि नंतर त्याला किसून घेतलंय. आणि पाव वाटी मी इथे ओलं खोबरं घेतलं आहे. तर ओलं खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही इथे शेंगदाण्याचा कूटसुद्धा वापरू शकता. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि पाव छोटा चमचा साखर, 2 ते 3 हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घेतल्या आहेत आणि एक छोटा कांदा पण बारीक चिरून घेतलाय. एका बाउलमध्ये आता सुरुवातीला दही घालायचंय आणि या दह्याला आता छान फेटून घेऊया. तर कुठलीही कोशिंबीर करताना दही आधी छान फेटून घ्यायचं. मुळ्याचा किस घालायचा आहे, किसलेलं खोबरं, कांदा घालूया, बारीक चिरलेली हिरवी मिरची, साखर आणि आता चवीनुसार मीठ घालून हे सगळं चमच्याने मिक्स करून घ्यायचंय. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आता फोडणी करण्यासाठी गॅसवर मी एका छोट्या कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल घातलं आहे. अर्धा चमचा मोहरी घालूया आणि आता मी गॅस बंद केला आहे कारण कढई छान तापलेली आहे. अर्धा चमचा जिरे घालायचेत आणि शेवटी एक 2 ते 3 लाल मिरच्या घालूया आणि ही तयार फोडणी आता आपल्याला या कोशिंबिरीवर घालायची आहे. तर आपली झटपट होणारी मुळ्याची कोशिंबीर तयार आहे. तर खायला ही कोशिंबीर खूप छान लागते. असं ओलं खोबरं घालून एकदा जरूर करून पहा. आता मुळ्याचा ठेचा करण्यासाठी मी एक मध्यम आकाराचा मुळा घेऊन त्याचा आधी साल काढून नंतर त्याला किसून घेतलंय. 8 ते 9 हिरव्या मिरच्या 2 तुकडे करून घेतले आहेत. पाववाटी शेंगदाणे, तर शेंगदाण्याला मी आधी भाजून घेतलं आणि नंतर त्याचं साल काढून घेतलंय. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मीठ घेतलं आहे. एका पॅनमध्ये आता एक छोटा चमचा तेल घालूया आणि ही हिरवी मिरची घालायची आहे आणि अगदी लो फ्लेमवर आता याला परतून घ्यायचं आहे. थोडेसे डाग पडेपर्यंत आपल्याला परतायचं आहे, म्हणजे या मिरचीचा थोडासा तिखटपणा कमी होतो. आता या परतून झालेल्या आहेत तर गॅस बंद करूया आणि थोड्याशा या थंड झाल्या की एका मिक्सरच्या भांड्यात घालायच्या आहेत. लसणाच्या पाकळ्या घालूया, शेंगदाणे घालायचेत, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालूया.
आणि हे सगळं आता जाडसर मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी फिरवून घेतलंय, फार याला बारीक करायचं नाही. आणि आता यामध्ये हा मुळ्याचा किस घालायचा आहे आणि थोडंसं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला आता पल्स मोडवर फक्त 1 ते 2 वेळेसच फिरवून घ्यायचं आहे. एका पॅनमध्ये आता परत मी 1 चमचा तेल घातलंय, अर्धा चमचा जिरे घालूया आणि जिरे छान तडतडले की यामध्ये हे मिक्सरमधून फिरवून घेतलेलं मुळ्याचं मिश्रण घालायचं आहे आणि याला फक्त 1-2 मिनिटच परतून घ्यायचं आहे. फार जास्त पण याला परतायची गरज नाही. तर हे आता परतून झालेलं आहे. आपला झटपट होणारा मुळ्याचा ठेचा आता तयार आहे. आज केलेले मुळ्याचे दोन्ही प्रकार म्हणजे मुळ्याची कोशिंबीर आणि मुळ्याचा ठेचा चवीला अप्रतिम असे लागतात. पोळी भाकरीसोबत खाऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी पण अगदी पटकन बनवता येतात.